हॅलो हा महा ठीक आहे भाई साहेब जाधव बोलतोय बहुजन उत्पांतर राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवलेला आहे जरा बघा जरा आणि तो व्हिडिओ बघून जरा कॉल करा मोठा विषय आमच्या या असतेचा विषय आहे बघा जरा तुम्हाला व्हॉट्सअपला तुमच्या नंबरवरती व्हिडिओ पाठवलेला आहे लगेच बघा आणि मला कॉल बॅक करा तुम्ही त्या कार्यक्रमाला होतात त्याला परवानगी कोणी दिली होती परवानगी का त्या आणि कार्यक्रम कुठे झाला चौदार तलावरती आस्था बघा ज्यांची ज्यांची आस्था आहे त्या प्रत्येकाच्या आस्थे बद्दल आम्हाला आहे परंतु आपल्या चौदार तलावरती कार्यक्रम घ्यायला आपण कशी काय परवानगी दिलीत सीओ तुम्ही गुन्हा दाखल करा तुम्हाला माहिती आहे इम्पॅक्ट काय करतील महाराष्ट्रामध्ये कल्पना आहे उद्या महाराष्ट्रामध्ये काय घडलं तर याला जबाबदार कोण असणार आहे सीओ असणार आहे ना आमची एवढी मागणी आहे की ताबडतोब आयोजकांवरती गुन्हा दाखल करा तुम्ही पाहिजे mm. ना बरोबर नाही झाल्याच पाहिजे कळल्या पाहिजे ना आपण कुठे काय करतोय महाड मध्ये तुम्हाला बाकीचे काय ग्राउंड वगैरे कुठे काय नव्हतं काय सुरवे हा विषय एवढा वाढेल महाराष्ट्रात की तुम्ही बघा तुम्ही उगाच याच्यामध्ये बळीचा बकरा तुमचा होईल ठीक आहे का उद्या का बोलू सकाळी म्हणजे काय कोण कोण कुठल्या मूर्खाने फोन केलाय हॅलो सकाळी पिका तुम्ही टाकाबाई करू नका कधी आम्ही कधी गेलोय काय पण जाऊन आमच्या आस्थेच्या विरोधात जाल तर मग आम्ही शांत बसू काय तुमची सकाळी व्हायच्या आधी महाराष्ट्रामध्ये उठव कोण सुरवे तुम्ही चुकीच्या करता तुमची सकाळ व्हायच्या आधी महाराष्ट्र उतरे गोळा सुरुवात होईल उगाच तुम्ही आउट ऑफ द वे जाऊ नका माझी बघा मी तुम्हाला एवढंच सांगतो की सकाळपर्यंत गुन्हे दाखल झाले पाहिजे जे कोण असतील जे कोण आयोजक असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतंय की आम्ही सत्तेमध्ये नाही तर आम्ही काय करू शकत नाही काय सुरवेत तुम्हाला असं वाटतंय की आम्ही सत्तेमध्ये नाही आंबेडकरी चळवळ सत्तेमध्ये नाही म्हणजे काय तुमचा आमदार आणि तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकतात पूर्व दिशा काय तुम्ही अजून पण लाईटली घेता काय तुम्ही लाईटली घेता काय विषय मला फक्त एवढंच चाललं तुम्हाला तर तुम्हाला तुम्ही काय बोलता सकाळी सकाळी काय बोलायचं उद्या जर उद्या जर आंबेडकरी परभणीतला कार्यकर्ता रस्त्यावरती उतरला उद्या जर दाल फोड आणि उद्या काय झालं जबाबदार कोण आहे उद्या उद्या शासन प्रशासन व्यवस्थित ठेवायची जबाबदारी कुणावरती आहे पोलीस डिपार्टमेंट काय अर्थ काय होता आणि उद्या कोण करा तुम्हाला कळत तुम्ही काय बोलतो हॅलो तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे काय तुम्हाला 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 आंबेडकर विरुद्ध जायचं मला काय नाही आता आत्ता झाल्या पाहिजे कारवाई तात्काळ झाल्या पाहिजे नंतर मग परत बोलू नका की सांगितलं नाही मी अजूनही तुम्हाला सांगतोय हो सर आम्ही आम्ही एस पी मी एस बोललो कुठला अधिकारी जबाबदार नाही राहिले पाहिजे मला असं वाटलं म्हणून आणि मी आयजींशी पण बोलून घेणार या संदर्भामध्ये आमची विनंती आहे उगाचच आम्हाला वेगळ्या वळणाला लावू नका उद्या महाराष्ट्र पेटला तर त्याला जबाबदार आम्हाला ठेवू नका म्हणून मी तुम्हाला माझी कल्कणी तुम्हाला तुमची नैतिकतेने जबाबदारी पार पाडा आणि रात्री मध्ये आयोजकांवरती गुन्हे दाखल करून त्यांना अटक करा बस आमची एवढीच अपेक्षा आहे काय बोललो तिथलं महाराष्ट्र चौदार तळाचं पावित्र्य भंग होता कामान आहे आमची अस्मिता आहे आमचं अस्तित्व आहे एवढं मात्र नक्की मग आम्ही आमच्या म्हणजे अस्मितेसाठी आणि अस्तित्वासाठी कोणत्याही मग टोकाला जाऊ ऍक्शन सर सर करू नका मी तुम्हाला सर बोलतोय रिक्वेस्ट एम ऍक्शन घ्या रात्री ऍक्शन घेणार आहात की नाही ते पण ना ना <laughs> <ठीक है> <laughs> ना सांगा ना नाहीतर मग आम्हाला आमची गुंडा घ्यायला साहेब हॅलो ठीक आहे तुम्ही तुम्ही रात्रीच ऍक्शन घेणार आहात की नाही मला फक्त तेवढं सांगा सिओनी जो प्रकार केला चळवळ आणि आंबेडकरीच्या माफ करणार नाही सिओ वरती जर कारवाई करणार त्याबद्दल नो no डाऊट न no धुमत त्याबद्दल काहीच विषय नाही परंतु आयोजकांवरती तात्काळ कारवाई झाल्या पाहिजे माननीय सुरवे साहेब ही तुम्हाला माझी विनंती आहे आय हंबर रिक्वेस्ट यू आणि जर नसेल करायची तर मग उद्याचा सूर्य आमचा असेल जय भीम चौदर तल्यावरती श्रीराम याचा बॅनर लागलेला आणि इथे कार्यक्रम होतो सगळे वाटत झोपलेत माडमध्ये कोण नाही वाटत जे कोणी माडमध्ये असते त्यांनी चौदार तल्यावरती लवकरात लवकर या